छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका अनेक प्रेक्षक आवडीने पाहतात. नुकतीच मालिकेने काही वर्षाची लीप घेतली होती. ही मालिका तब्बल पंचवीस वर्ष पुढे सरकली होती. त्यानिमित्ताने प्रेक्षकही मालिका पाहण्यासाठी उत्सुक होते. मालिकेत नवनवीन पात्रांची एंट्रीही करण्यात आली होती. तर जयदीप आणि गौरीचा पुनर्जन्म दाखवण्यात आला होता. मात्र आता पुन्हा एकदा मालिकेत खलनायिकेची एंट्री झाली आहे. ही खलनायिका दुसरी तिसरी कोणी नसून शालिनीच आहे. तिला पाहून प्रेक्षक आनंदी झाले आहेत. मात्र असं असलं तरी शालिनी सोशल मीडियावर ट्रोल होताना दिसते. शालिनीशिवाय काहीच मजा नाही ही प्रेक्षकांची प्रतिक्रिया लक्षात घेऊन वाहिनीने पुन्हा एकदा खलनायिका म्हणून शालिनीला मालिकेत आणलं आहे. ही भूमिका माधवी निमकर साकारत आहे. मात्र मालिकेचा प्रमो समोर येताच शालिनी ट्रोल झाली आहे. याचं कारण आहे तिचं वय. पंचवीस वर्षानंतरही शालिनी जशीच्या तशी दिसत आहे. तिच्या वयात काहीच बदल झालेला नाही, उलट ती जास्तच तरुण दिसत आहे. म्हणजेच नित्याचा पुनर्जन्म घेऊन पंचवीस वर्ष आणि आधीची किमान तीस वर्ष अशी मोजून आता शालिनी पंचावन्न वर्षाची असायला हवी होती. मात्र ती तर नित्यापेक्षाही तरुण दिसत असल्याचं नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. यावरून अनेक नेटकऱ्यांनी त्यांना ट्रोल केलं आहे. एका नेटकऱ्याने लिहिलं, या शिर्के पाटील घरातल्या स्त्रिया नेमकं चेहऱ्याला काय लावतात ज्यामुळे त्या म्हाताऱ्या होतच नाही. दुसऱ्याने लिहिलं, विको टर्मरिक वापरतात का शालिनी? तर आणखी एकाने लिहिलं, संतूर मम्मी असेल ती म्हणून कधीच म्हातारी होत नाही, नेहमीच ती तरुण दिसते. एकाने लिहिलं, पंचवीस वर्षात ही म्हातारी नाही झाली का? असं वाटतंय हिचा पण पुनर्जन्म झाला आहे. ही मालिका पुन्हा एकदा ट्रोल झालेली आहे. नेटकऱ्यांच्या म्हणण्यानुसार शालिनीचं वय हे आता पंचवीस नसून पंचावन्न असावं. त्यामुळे शालिनी आणि मालिकेला ट्रोल करण्यात आलेलं आहे.